हॅलो मित्रांनो, नाव माझं बालाजी, आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. नाव आहे Balaji Dornalpalle. तर मित्रांनो, हे पाहू शकता आमची केशर आंब्याची बाग आहे आणि सकाळी सकाळी मी या बागेमध्ये आलो होतो, तर मला सापडला आहे मित्रांनो पिकलेला केशर आंबा. पाहू शकता तुम्ही, पाडायला लागलेला आंबा आहे हा. तर मी सहज आलो होतो बागेमध्ये, बागेला पाहण्यासाठी कसं काय बाग वगैरे. तर बागेमध्ये आता काही सीताफळाचे पण झाड आहेत, काही चिकूचे पण झाड आहेत, तर काही जास्त करून आपले केशर आंबे झाड आहेत मित्रांनो. हे बघा, हे 3 ते 4 वर्ष जुनी केसर आंबे झाड आहेत. अजून बाकीच्या कैऱ्या आहेत आणि हा मला एक पिकलेला आंबा सापडला आहे त्या पलीकडच्या आंब्यावरती मित्रांनो. एवढी ताजी फळं फक्त खायला भेटतात ते शेतकऱ्यांनाच, किंवा हो शेतकऱ्यांनाच, पर्याय नाही बाकी. एवढी ताजी फळं कुणीच खाऊ शकत नाही मित्रांनो आमच्या एवढी. ही बाकी इकडे सीताफळ्या झाड आहेत पाठीमागे, पाहू शकता तुम्ही. आणि इकडे आहेत पाठीमागे आंबा, त्या साईडला आवळा पण आहे आणि त्या साईडला चिकू पण आहे मित्रांनो. त्या साईडला पलीकडून पपयांचा पण काही बाग आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी चिकूचे झाड आणि हे आमराईमध्ये पण मिक्स चिकू पण लावले आहेत. हे बघा, चिकू पण आहेत, अजून पिकले नाही ते, थोडं कच्चे आहेत, पिकतील काही दिवसामध्ये ते पण हळूहळू. चला तर मित्रांनो, इथेच व्हिडिओ संपूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जा. बाय.